अरे वेड्यांनो तुम्ही म्हणता की दाखवा मतदान केलं का आता मी दाखवलं तर मी एक असला असं दाखवायचं हे असाखव ना आणि हे आज नाही शरद पवार तो आरोप दादांत खोटा आहे जर तसं झालेलं असेल तर, तर सीसीटीव्ही कॅमेरे ठेवलेले सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये सगळं काही आलेलं असेल आणि त्या पद्धतीनं निवडणूक अधिकारी पण आज आम्ही एवढ्या निवडणुका पार पाडल्या परंतु कधी आमच्या कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीनं वक्तव्य कधी केली नाही आम्ही सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये राहत असताना सुसंस्कृतपणा सूस, दाखवतो शिवशाहू फुले आंबेडकरांची आमची विचारधारा आहे असं कधी माझा कार्यकर्ता करणार नाही माझ्या माझ्या कार्यकर्त्यावर ठाम विश्वास आहे तुम्ही बाजूला दुसरं काय अरे एखादी पक्षाचे उमेदवार असतात किंवा कार्यकर्ते असतात त्यावेळेस अशी स्लीप देतात आणि त्या शेजारी चिन्ह असत स्लीप दिल्यानंतर घर न येताना ते चिन्ह ते काढायचं असलं हे आज नाहीये पहिल्यापासून आहे त्या संदर्भात इतकं काही त्याला जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं आज आपण पाहताय आज आता दुपारी एक वाजून गेला त्या मानानी मतांची टक्केवारी फार कमी आहे वास्तविक जास्तीत जास्त मतदारांनी मतदान केलं पाहिजे तशा पद्धतीचं आव्हान मी आपल्याद्वारे सगळ्याच मतदारांना करतो तुमचा हक्क बजवा तुम्हाला तुमच्या सदवी बुद्धीला स्मरून तुम्हाला जो योग्य उमेदवार वाटेल त्याला मतदान करा परंतु हे मतदान करत असताना मतदानाचा हक्क कुणी त्या ठिकाणी घालू नये प्रत्येकाने मतदान करावं असे माझं आव्हान अशा पद्धतीने ठीक आहे ना तक्रार केली ना तुम्ही जरी पोलिसांच्याकडे तक्रार केली तर पोलीस त्याची चौकशी करतील निवडणूक आयोग चौकशी करतील आणि त्याच्यामध्ये काय करायचं काय खोट आहे ते तपासतील अरे नाही रे बाबा तुला दिसत का आम्ही तसे लोक आहोत आम्ही एवढं नियमाचं पालन करतोय तुम्हाला पण मी आज बोलत नाही मी बाहेर घेऊन तुमच्याशी बोलतोय मी तुम्हाला सांगतोय तुम्ही त्रास घेऊ नका एवढा तुम्ही शांत राहा पण तुम्ही ऐकत नाही तक्रार जरी कुणी केली तरी त्या तक्रारीमध्ये सगळ्यात तथ्य असतं असं समजण्याचं कारण आहे मी पण माझ्या आता पाच पन्नास आमदारांना पाच पन्नास कार्यकर्त्यांना सांगितलं त्या तक्रारी तक्रारीला काय अर्थ आहे त्या तक्रारीमध्ये काही तथ्य असेल कॅमेऱ्यामध्ये ते कॅश झालं असेल उलट मला माझा कार्यकर्ता सांगत होता बुथचा एजंट सांगत होता दादा मी आतमध्ये बसलो असताना मला आतनं बाहेर काढलं आतनं बाहेर काढायचा कुणाला अधिकार नाही तो आहे निवडणूक अधिकाऱ्याला निवडणूक अधिकारी ठरवेल कोण आणि एजंटचा तर बाहेर काढायचा अधिकार नाहीचं मेरे तो ते तो ते तो मेरे पोलिंग एजंट बिलकुल वैसे धमकाली अरे वेड्यां तुम्ही म्हणता कि दाखवा मतदान केलं का आता मी दाखवलं असं तर मी एक आकडा केला असं दाखवायचं हे असंच दाखव ना आणि हे आज नाही सगळ्या महाराष्ट्रात प्रत्येक जण मतदान करून आल्यावर असं दाखवतो जर या बोटावर बोटावर दाबलं तर आम्ही हे दाखवू नाही हे दाखवू दाखवत काय रे तुम्ही पण ना ऐका विरोधक काही आपल्यालाही कळलं पाहिजे की त्या बोलण्यात तथ्य आहे का आता इथं माझा एक नंबर आहे आता इथं एक आता काही ठिकाणी वेगवेगळे नंबर आहेत मग तिथं ते ऑब्जेक्शन घेतात काय कारण आहे या काय आता तुझेही केस गेले तर माझेही केस गेले आपण विचार करून करून संपलो की काय कारण आहे पण आपल्याला काय कारण सांगतो काय राडा झालं बाबा काय राडा झाला त्यामध्ये आमचेही कार्यकर्ते तारतम्य राखतील राखलय अशी आमच्या बारामतीमध्ये पद्धत नाहीये प्रत्येकाला आपल्या आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे परंतु सगळ्यांनी आचारसंहितेच्या नियमाचं पालन करून वागलं पाहिजे एवढं माझं सावन है कौन से आरोप मुझे बिल्कुल मुझे नहीं लगता हम इतने सालों से चुनाव लड़ रहे हैं ऐसा बिल्कुल कोड ऑफ कंड जो रहता है उसके बावजूद हम बिल्कुल कुछ नहीं करते थैंक यू